नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत एक दोन प्रकारचे फ्लेवरचे आईस्क्रीम. एक आहे fruit overload आणि दुसरं आहे cookies and cream. तर हे दोन फ्लेवर आपण बघणार आहोत. बनवायला एकदम सोपे आहेत, पटकन होणारे असे हे फ्लेवर आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण सुरुवात करूया आपल्या आईस्क्रीम बनवायला. पहिल्यांदा आपण cookies and cream हे आईस्क्रीम बघणार आहोत. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे व्हॅनिलाचा बेस. हा बेस कसा करायचा हे मी आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. एक दोन प्रकारचे मी बेस करून दाखवलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये. एक आहे चॉकलेटचा बेस आणि एक आहे व्हॅनिलाचा बेस. तो हाच बेस मी घेतलेला आहे व्हॅनिलाचा. जर तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली मी त्याची लिंक दिलेली आहे, ती नक्की बघा. त्यानंतर आपल्याला एक चार ते पाच ओरिओची बिस्किटे लागणार आहेत. त्यानंतर इथं मी चॉकलेटचे सिरप आहे ते घेतले. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे आईस्क्रीमच्या वर टाकू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला इथं व्हॅनिलाचं इसेन्स लागणार आहे. एवढं साहित्य ह्या आईस्क्रीमसाठी लागणार आहे. पहिल्यांदा मिक्सरच्या भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आईस्क्रीमचे असे तुकडे करून घ्यायचे, मोठे मोठे तुकडे करायचे अशा पद्धतीनं. आणि हे बारीक करून घ्यायचं चांगलं मिक्सरला. अशा पद्धतीनं हे बारीक करायचे पावडरसारखं. त्यानंतर काय करायचं, व्हॅनिलाचा बेस घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे आपण बारीक जे केलेलं आहे ओरिओच्या बिस्किटचं प पावडर केली आहे ते मिक्स करायचे. पण त्याच्या आधी इसेन्स टाकून घ्यायचं व्हॅनिलाचं, साधारण एक टेबलस्पून टाकायचं. आणि आपण बारीक केलेले ओरिओचे बिस्किटं त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करायचं सगळं. अशा प्रकारे आपले हे cookies and cream आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. मग एका एअरटाईट कंटेनरमध्ये ते काढून घ्यायचं व्यवस्थित. आणि वरून थोडीशी ओरिओच्या बिस्किटची पावडर टाकून घ्यायची. आता आपण दुसरा फ्लेवर बघूया, fruit overload. त्याच्यासाठी सुद्धा मी तो व्हॅनिलाचाच बेस घेतलेला आहे. इथं मी दहा ते बारा बदाम आणि दहा ते बारा काजूचे काजू घेतलेले आहेत. हे आप तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. टुटी फुटी घेतली आहे, चेरी घेतली आहे, ड्राय चेरी, त्याचप्रमाणे ड्राय किवी घेतलेला आहे आणि ह्यालासुद्धा आपल्याला व्हॅनिलाचाच इसेन्स लागणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालतील. थोडेसे गरम करून घ्यायचे एक मिनटभर काजू आधी बदाम. थोडेसे रोस्ट केल्यामुळं त्याचं टेस्ट चांगली लागते. एक एक मिनिटभरच रोस्ट करायचे आणि त्यानंतर त्याचे असे बारीक काप करून घ्यायचे. पावडर करायची नाही, काप करून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे घालायचं, व्हॅनिला इसेन्स टाकायचं. त्यानंतर टुटी फुटी टाकून घ्यायची, ड्रायफ्रूट्स टाकायचे. हे ड्राय किवी आहे ते टाकते मी आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडीशी टुटी फुटी मी जरा अजून वरून टाकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही प्रमाण करू शकता. अशा पद्धतीने आपला हाही फ्लेवर तयार झालेला आहे आणि हा पण एअर टाईट कंटेनरमध्ये काढून घ्यायचा. दोन्हीसाठीही आपण व्हॅनिलाचेच बेस वापरलेले आहेत आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे टाकून घ्यायचे चेरीचे.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आणि व्यवस्थित पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवायचं. हे पाच ते सहा तास ठेवायचं सेट होण्यासाठी. अशा पद्धतीने आपले हे फ्रूट ओव्हरलोड आणि cookies and cream हे दोन फ्लेवर आपले हे तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले हे फ्लेवर नक्की मला कमेंट करून सांगा आणि नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते नक्की मला सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.